Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
घाटंजी येथे आषाढी एकादशी निमित्ताने शास्त्रीय वारकरी सांप्रदायिक भजन कार्यक्रम संपन्न. घाटंजी येथे आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीच्या पावन दिवशी घाटंजी येथे चंद्रशेखर गोविंदराव ठाकरे सर यांच्या निवासस्थानी शास्त्रीय वारकरी सांप्रदायिक भजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी श्रीहरी विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन करून भजनाला सुरुवात करण्यात आली. राग यमन कल्याणमध्ये जय जय राम कृष्ण हरी या मंत्राने भजनाला सुरुवात करण्यात आली. त्याचबरोबर पारंपरिक रूपाचा व ध्यानाचा अभंग गायन करून विठ्ठलाच्या नामाचा जयघोष करण्यात आला. भजनाची सुरुवात सागर विठाळकर, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी केली. तबलावादक राजूभाऊ वातिले सर, हार्मोनियम वादक रोहित मेश्राम यांनी साथसंगत केली. यावेळी मुख्य गायक किरण सरवैया सर, प्राध्यापक जितेंद्र जुनगरे, रामभाऊ किरणापुरे, विलास भोयर, शुभम विरुटकर यांनी अभंग गायन केले. तबलावादक सभापती पंचायत समिती शैलेश पाटील इंगोले, नितीन यल्लरवार, तसेच श्री विजय पाटील राऊत, राजूभाऊ उगले, लक्ष्मण हेमके, नगराध्यक्ष राम खांडरे, विशाल भोयर, सुनील चौधरी, वैभव गिरी, पुंडलिक हेमके, बाळासाहेब भोंग, गजू धांदे, सुनील वडसकर, उदय गिरी यांची उपस्थिती होती. अतिशय सुंदर अशा अभंगवाणी तसेच गौळणी सादरीकरण करण्यात आल्या. शेवटी हेची दान देगा देवा या अभंगाने व आरतीनंतर भजनाची सांगता करण्यात आली. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.